नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर उन्हाळा वाळवण रेसिपीज आज आपण बघणार आहोत. बटाट्याचे पळी पापड अगदी सोपी पद्धत आहे. 3 बटाट्यापासून इथं आपले जवळजवळ 50 पापड तयार होतात. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि असेच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा आणि अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. बटाट्याचे पळी पापड बनवण्यासाठी इथं मी 3 बटाटे घेतलेले आहेत. तर बघू शकता वजनी म्हणाल तरी पावशेर एवढे बटाटे आहेत. इथं मी असे पातळ कातडीचे बटाटे बघून घेतलेले आहेत. आता हे सगळ्यात पहिले आपल्याला या बटाट्यांची साल काढून घ्यायची आहे. संपूर्ण साल काढायची आहे, अजिबात कुठं असं त्याचं साल ठेवायची नाही. पूर्ण आपल्याला साल काढून घेतल्यामुळे काय होतं, आपले पापड आहेत ते छान असे होतात, नाहीतर साल एखादी राहिले ना तर काळे असा कलर पडतो. त्याच्यामुळे संपूर्ण साल काढून घ्यायची आहे. तर चला मी सगळ्या बटाट्यांची असं संपूर्ण साल काढून घेते. इथं मी सगळ्या बटाट्यांची अशा प्रकारे साल काढून घेतलेली आहे. आता हे आपल्याला बटाटे बारीक असे कट करून घ्यायचे आहेत, बारीक फोडी करून घ्यायचे आहेत. बारीक फोडी करून घेतल्यामुळे काय होतं, बारीक अशी त्याची पेस्ट बनेल. तर इथं तुम्ही खिसूनसुद्धा घेऊ शकता, पण खिसून घ्यायला वेळ लागतो आणि तोपर्यंत आपला बटाटा आहे तो काळा पडतो. त्याच्यामुळे अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. तर चला सगळे असे बटाटे मी कट करून घेते. सगळे बटाटे कट करून झालेले आहेत. आपल्याला आता पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये हा बटाटा घालून घ्यायचा आहे. स्वच्छ 2-3 पाण्याने धुवायचं आहे. जे स्टार्च असतात ना बटाट्याचे ते जाण्यासाठी आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. आता सगळं बटाटा मी आता स्वच्छ 2-3 पाण्याने आधी सगळं धुवून घेते. इथं मी बटाटा सगळा धुवून घेतलेला आहे. तर बघू शकता स्वच्छ असं त्याचं पाणी आहे. आता इथं आपल्याला मोठं असं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हा जो बटाटा आहे तो घालून घ्यायचा आहे. तर मोठंच भांडं घ्या जेणेकरून एकदम आपला बटाटा आहे तो बारीक होईल. तर बघू शकता अशा प्रकारे सगळा बटाटा आहे तो आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. नक्की ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही अशा प्रकारचे पापड आहे ते बनवून बघा, खूप छान असे होतात. जेव्हा तुमचा उपवास असेल ना पटकन असे तळून खाण्यासारखे असतात. आता इथं मी संपूर्ण बटाटा घालून घेतलेला आहे. आता इथं आपल्याला 1 वाटी एवढं पाणी घालायचं आहे. तर इथं अजून मी तुम्हाला नंतर पाण्याचे प्रमाण सांगेनच, पण सध्या तर आपल्याला ह्याच्यात 1 वाटी पाणी घालून छान अशी ह्याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर चला बारीक अशी त्याची मी पेस्ट बनवून घेते. इथं आता मी बारीक अशी बटाट्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर बघू शकता छान अशी झालेली आहे. आता इथं आपण गाळून घेऊया. तर अशा प्रकारे इथं मी आता गाळणी घेतलेली आहे आणि गाळणीच्या साहाय्याने आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर खाली असं पातेलं ठेवून वरती मी गाळण ठेवलेले आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे जी पेस्ट आहे ते घालून घ्यायची आहे. तर जी मोठी असेल ना तर ती तुम्ही नंतर काढून परत मिक्सरमध्ये फिरवू शकता, पण आपल्याला गाळूनच घ्यायचं आहे जेणेकरून छान असं स्मूथ आपलं बॅटर तयार होईल. अशा प्रकारे आता मी चमच्या साहाय्याने हलवून छान असं ते चाळून घेते आणि जो पण वरती राहिलेलं मोठं सर आहे ना फोडी, तर त्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून परत त्याची पेस्ट बनवून घेते. तर चला.
इथं मी सगळी जी पेस्ट आहे तशा प्रकारे गाळून घेतलेली आहे. तर इथं तुम्हाला थोडासा लालसर कलर दिसत असेल, पण आता सध्या लाल कलर दिसत आहे, नंतर शिजल्यावर आपल्याला पांढरे शुभ्र असं दिसतात. आता इथं आपल्याला शिजवण्यासाठी इथं मी एक कढई घेतलेली आहे, मोठी अशी कढई घ्यायची आहे जाडबुडाची. तर अशा प्रकारे इथं मी कढई घेतलेली आहे. आता कढईमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथं मगाशी आपण एक वाटी पाणी घातलेलं होतं, तर आता ह्याच्यात अजून 4 वाटे आपण पाणी घालणार आहोत. तर हे प्रमाण परफेक्ट आहे, तर मोजून तुम्ही पाणी घालू शकता. तर इथं आता मी एका बाउलमध्ये जे पाणी मोजून घेतलं होतं ना, तर ते घालून घेते. तर हे प्रमाण तुम्ही जर व्यवस्थित ठेवलं ना तर अजिबात तुमचे पापड आहे ते बिघडणार नाहीत किंवा चिरणार नाहीत. आता इथं आपल्याला या पाण्याला आहे ते छान असे उकळी येऊन द्यायचे आहे. इथं आपल्याला काहीच घालायचं नाही, कारण आपण उपवासाचे पापड बनवत आहोत. जर का तुम्हाला वाटत असेल तिखट पाहिजे तर तुम्ही चिली फ्लेक्स किंवा हिरवी मिरचीसुद्धा वाटून घालू शकता. आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला इथं पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पाणी गरम झाल्यावर असं घालायचं आहे. आणि घातल्याच्या नंतर फुल गॅस करून छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सतत असं हलवत राहायचं आहे, नाहीतर काय होईल की गुठळ्या होतील. एकसारखं हलवलं तर स्मूथ असं त्याचं बॅटर तयार होईल, त्याच्यामुळे कंटिन्यूस असं हे आपल्याला हलवत राहायचं आहे. तर चला मी असंच आता हे मिश्रण आहे ते हलवून घेते. इथं आता जवळजवळ 5 मिनटं झालेले आहेत, मी अशीच हलवत राहिलेले आहे. तर बघू शकता आता इथंच टेक्स्चर बघू शकता घट्ट असं झालेलं आहे. तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतच असाल. परफेक्ट असं हे पाण्याचं प्रमाण पडलेलं असल्यामुळे छान असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता इथं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथं काही गडबड करायची नाही, मंद आचेवर आपल्याला 15 ते 20 मिनिटासाठी हे जे मिश्रण आहे ते शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यातच मी चवीनुसार मीठ आहे ते घालत आहे. तर मीठ जरा कमीच घाला, कारण ही पेस्ट वाटते तशी, पण नंतर आपण जेव्हा पापड घालतो ना त्यावेळेस पातळ असा पापड होतो आणि खारट होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मीठ जरा कमीच घाला. आता मीठ घातल्यावर छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता मस्त असं त्याचं कन्सिस्टन्सी झालेली आहे. अशा प्रकारचं आपल्याला पाहिजे, पण तरी आपण हे आता छान असं शिजवून घेणार आहोत. तर चला जवळजवळ 10 मिनटं झालेले आहेत आणि त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता मगाच्यापेक्षा जरा थिक झालेली आहे आणि कलर पण चेंज झालेला आहे, कलर पण पांढरा झालेला आहे. आता तुम्हाला इथं एक मी ट्रिक सांगते की कसं आपल्याला बॅटर तयार झालेलं आहे ते ओळखायचं आहे. आता इथं बघू शकता अशा प्रकारे आपलं शिजत आलेलं आहे. आता इथं तुम्हाला मी चेक करण्याची पद्धत सांगते. तर असा जो चमचा असतो ना त्याच्या पाठीमागं बघायचं, अशी लेअर झालेली आहे, साठलेली आहे आणि सहज असं बोटाने पुसलं तरी ते पुसले जाते. याचा अर्थ की आपलं पीठ आहे ते छान असं शिजत आलेलं आहे. जवळजवळ 15 मिनटं झालेले आहेत. आता इथं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात कशा असं ते बुडबुडे येत आहेत. याचा अर्थ की आपलं जे पीठ आहे ते छान असं शिजलेलं आहे. अशा प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. असं शिजवल्यामुळं चिरत नाही आपले पापड. तर बघू शकता मस्त असं शिजलेलं आहे. आता ह्या स्टेजला इथं मी गॅस बंद करून घेते. आता हे जे आपल्याला पापड्या घालून घ्यायच्या आहेत, तर आता इथं मी गॅस बंद करून उन्हामध्ये ज्या पापड्या आहेत त्या घालून घेणार आहे. तर चला आता आपण पापड्या घालून घेऊया.
इथं अशा प्रकारे आता मी उन्हामध्ये अशा पापड आहे ते घालणार आहे. तर तुम्हाला सावलीत घालायचे असेल तुम्ही घालू शकता, पण उन्हात घातल्यामुळे लगेच आपले हे पापड आहे ते वाळतात. तर अशा प्रकारे आता मी एका पळीमध्ये 2 असे पापड तयार करून घेते आणि नंतर पळी असे घातल्यावर नंतर गोल फिरवायचा आहे, जेणेकरून आपला पापड आहे तो छान असा तयार होईल. तर चला मी सगळे असेच हे पापड आहे ते करून घेते. इथं संपूर्ण असे पापड माझे घालून झालेले आहेत. जवळजवळ 3 बटाट्यामध्ये आपले 50 एवढे पापड तयार झालेले आहेत. तर बघू शकता मस्त असे झालेले आहेत. आता इथं आपल्याला हे असे असे उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत आणि नंतर तुम्हाला वाळल्यानंतर दाखवते की आपले पापड कसे झालेले आहेत. इथं आपले बटाट्याचे पापड आहेत ते तयार झालेले आहेत, उन्हामध्ये वाळवून मी घेतलेले आहेत. तर बघू शकता एकदम असं ट्रान्सपरंट झालेले आहेत आणि छान असा त्याचा कलर पण आलेला आहे. बटाटे म्हणले की थोडासा लालसर होणारच, एवढे पांढरे शुभ्र असे हे पापड तयार झालेले नाहीत, पण छान असे झालेले आहेत. आता इथं आपण हे पापड आहे ते तळून बघूया. आपल्याला हे पापड आहे ते तळायला जास्त तेल गरम करायचं नाही, कारण आपला जो पापड आहे तो एकदम असा हलका झालेला आहे, त्याच्यामुळे जरा गारस हे आपल्याला तेल ठेवायचं आहे आणि टाकलं की पटकन असं दाबून लगेच आपल्याला हा पापड आहे तो काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त असं हे पापड झालेलं आहे. तर चला मी बरेच असे हे पापड तळून घेते. इथंही आपले मस्त असे बटाट्याचे पापड तयार झालेले आहेत. ह्या उन्हाळ्यात तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारचे पापड करून बघा. अजून मी वेगवेगळ्या प्रकारचे उन्हाळा वाळवणची रेसिपी अपलोड केलेली आहे, तर नक्की तुम्ही चॅनलवरती जाऊन बघा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तसेच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.